मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये आपण या जूच्या हेलिपॅडवरनं आता प्रस्थान होत आहेत. युवराज छत्रपती संभाजी महाराज यांच्या समवेत आम्ही थोड्याच वेळामध्ये या ठिकाणून प्रस्थान करत आहोत, जुन्नरकडे रवाना होत आहोत. छत्रपती शिवरायांच्या पावनभूमीमध्ये आपण येत आहोत. आपण ही सगळी मंडळी तयार राहा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जगातील सर्वात मोठ्या पुतळ्याचं भूमिपूजन आज आपल्या सर्वांच्या साक्षीने साकार होतंय आणि हे साकार करण्यासाठी आपण सगळेजण साक्षीदार झालो पाहिजे. या छत्रपती शिवरायांचे आपण मावळे आहोत आणि या मावळ्यांचं आद्य कर्तव्य आहे. आपली किती कामं असू द्या महत्त्वाची, ही कामं तर आपण रोजच करतो, पण ज्यांनी आपल्याला जगण्याचा अधिकार दिला, ज्यांनी आपल्याला मान ताट मान करून जगण्याची शिकवण दिली, अशा आपल्या या महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा थोड्याच वेळामध्ये भूमिपूजन होणार आहे. तरी मी कृपया आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण आपला किती महत्त्वाचा वेळ असू द्या, आपला वेळ आपण आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिपूजनासाठी द्यावा, असे आपल्याला मी शिवभक्तांना मनापासून आवाहन करतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.